मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
गत चार दिवसांपासून मान्सूनपूर्व पावसाने माण तालुक्यात अक्षरशः धुमाकूळ घातला असल्याने माण तालुक्याची जीवन संगिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माणगंगा नदीच्या नदीपात्रामध्ये सध्या कमालीची वाढ झाली आहे. माणगंगा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे, तर या पाणीपात्रामध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता असल्यानेच म्हसवड पालिकेने नदीपात्रालगतच रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देत पाणीपात्रात कोणीही जाऊ नये असे आवाहन केलं आहे. यंदा मान्सूनपूर्व पावसाने माण तालुक्याला चांगलंच झोडपून काढलं असल्याने तालुक्यात सर्वत्र पावसाची गत चार दिवसांपासून संततधार सुरू आहे. माण तालुक्यातील नदी नाले, ओढे आणि तलाव हे यापूर्वीच मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नांमुळे फुल झाले आहेत. अशातच आता पावसाची संततधार सुरू असल्याने माणगंगेसह आंधळी आणि इतर तलावाच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झाली आहे. या पाण्यामुळे तालुक्यात सध्या सर्वत्र पाणीच पाणी दिसत आहे. म्हसवड परिसरातही गत चार दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू आहे, त्यामुळे सर्व रस्ते जलमय झाले आहेत. तर माणगंगा नदीपात्र दुथडी भरून वाहू लागले. पावसाची संततधार अद्यापही सुरूच असल्याने आणखी या नदीपात्रात पाणी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. म्हसवड शहरातील नदीपात्रातही कमालीची वाढ झाली असल्याने नदीपात्रातून पैलतीरी जाणारा रस्ता हा पाण्याखाली गेला असून तो मार्ग बंद झाल्याने पैलतीरी जाण्यासाठी नागरिकांनी पुलाचा वापर करावा असे आवाहन पालिकेचे मुख्य अधिकारी डॉक्टर सचिन माने यांनी केले आहे. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.